काय मग आला की नाही तुमच्या पण तोंडाला पाणी आलंय ना? ही पनीर चिल्ली तुम्ही घरी मस्तपैकी बनवू शकता फक्त दहा रुपयाच्या मसाल्याच्या पॅकेटमध्ये. आणि मला तर खूप आवडली, भारी दिसते एकदम. तर आता आपण हिला खाऊन पण बघूया ही कशी झाली. आणि मला तर वाटतं तुम्हाला नक्की आवडेल आणि खूप मस्त आहे. अगदी मी तर बोलते ना फक्त दहा मिनिटं. काहीच तुम्ही आता यावरती आता माझा ना हेअर वॉश झालाय, तर आता मला करायचंय वॅक्स करायचं. तर वॅक्ससाठी ह्या रूममध्ये जायचंय, तर मी आता इथे जाते आणि मग वॅक्स केल्याच्या नंतरला आपण भेटूया नेक्स्ट मी काय करणार आहे त्यासाठी. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर मला खूप सारे मेसेज करतात आपल्या ताई जे नवी मुंबईच्या आहेत, पनवेलच्या आहेत ते लोक. तर मला बोलतात Riyanshi तुझं ते सलोनचं जे पण काय ते कुठं करते, म्हणजे तुझी जी ट्रीटमेंट असते सलोनची, काही हेअर स्पा झाला, हेअर स्ट्रेटनिंग जे पण काय आहे तर ते तू कुठं करते, तर ते तुम्हाला मी आज दाखवणार की मी कुठे करते, स्पेशली मला कुठे आवडतं जास्त. तर चला माझ्यासोबत. मी आलेली आहे आज नवी मुंबईच्या ulwe या ठिकाणी. ulweमध्ये सेक्टर नऊला आहे Adam and Eve हे सलून आहे, तिथे मी करते माझी पूर्ण ट्रीटमेंट. तर चला तुम्हाला.
तर गाईज, Adam and Eve हा जो फॅमिली सलून आहे हा नवी मुंबईच्या ulwe sector नऊमध्ये आहे. आणि या सलूनमध्ये तुम्हाला फेस्टिवल ऑफर देखील चालू झालेले आहेत, जसं की मेन्स आणि वुमन्स दोघांसाठी. यांच्या इथे तुम्हाला हेअर, स्किन आणि नेल्स आणि मेकअप या सगळ्या गोष्टीवरती तुम्हाला इथे ऑफर भेटणार आहे. ही फेस्टिवल ऑफर तुम्हाला पंधरा ऑगस्टपासून ते तीस ऑगस्टपर्यंत भेटणार आहे. तर तुम्ही इथे येऊन आहे ना पूर्णपणे या डिस्काउंटचा लाभ घेऊ शकता. तर मी तर इथे आलेली आहे आणि मी खरंच सांगते ना की इथली जी सर्व्हिस आहे ना ती एक नंबरच आहे. इतकी जबरदस्त सर्व्हिस देतात ना ही लोकं, खूप सुंदर सर्व्हिस देतात. तर मला खूप जास्त आवडली, म्हणून मी तुम्हाला रेकमेंडेड नक्की करेल की तुम्ही पण नवी मुंबईच्या ulwe sector नऊमध्ये ॲडम आणि इवे या सलूनला तुम्ही नक्की भेट देऊ शकता. आणि मी तुम्हाला सांगते, ह्यांच्या हेअर वॉशमध्ये ना इतकी पॉवर आहे ना की असं वाटतं की आपण हेअर स्पाच केल्याचा फील येतो. आणि इथे त्यांनी मला मस्तपैकी छान असं डबल वॉश करून केस माझी एकदम स्वच्छ अशी धुवून दिली आणि त्यानंतर त्यांनी इथे मला मसाज देखील दिलेला आहे. तुम्हाला यांच्या हेअर वॉशमध्येच एक्स्ट्रा मसाज भेटतो, जसं की नॉर्मल ठिकाणी तुम्हाला फक्त दोन मिनटं मसाज भेटत असेल, पण इथे तुम्हाला एक्स्ट्रा मसाज दिला जातो, जसं त्यांची ऑफर असेल त्यानुसार सुद्धा. आणि तुम्हाला खरं सांगू ना, तर इथला स्टाफ पण आहे ना खूप जास्त फ्रेंडली आहे. तर तुम्ही जेव्हा इथे येताय ना तर तुम्हाला असं काहीच म्हणजे ऑकवर्ड फील होणार नाही आहे. मेन गोष्ट असतो आपण जिकडे जातो त्या तिकडचा स्टाफ कसा आहे आणि ते आपल्यासोबत कसे वागतात. त्यांचा स्टाफ खूप फ्रेंडली आहे आणि मला यांची सर्व्हिस खूप जास्त आवडली, म्हणून मी तुम्हाला इथे स्क्रीनवरती त्यांचा कॉन्टॅक्ट आणि पूर्ण डिटेल्स पण देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी त्यांचा टोटली पूर्ण जी काही इन्फॉर्मेशन आहे ती सगळी तुम्हाला टाकणार. जर तुम्ही माझ्या थ्रू येत आहे तर तुम्हाला फक्त माझं नाव सांगितलं तरी तुम्हाला तिथे डिस्काउंट दिला जाणार आहे याच्यापेक्षा जास्त. आणि मी तर खरं बोलते, ही फेस्टिवल ऑफर तुम्ही बिलकुल मिस करू नका. लवकरात लवकर जा आणि मस्त मग छान छान तुमची सर्व्हिस करून घ्या. खूप चांगलं वाटलं मला. तर चला तर तुम्हाला मी पुढे एक्सप्लोर.
मी आता इथं केलेलं आहे माझं हेअर वॉश आणि हेअर वॉश केल्याच्या नंतरला इथं मस्तपैकी माझे हेअर्स त्यांनी ड्राय करून मस्तपैकी छान असा ब्लो ड्राय करून घेतला आणि मग इथं माझे हेअर्स पूर्णपणे मस्त नाही.
गाईज, तुम्ही आता यावरती आता माझा ना हेअर वॉश झालाय, तर आता मला करायचं आहे वॅक्स करायचं. तर वॅक्ससाठी ह्या रूममध्ये जायचं आहे, तर मी आता इथे जाते आणि मग वॅक्स केल्याच्या नंतरला आपण भेटूया नेक्स्ट मी काय करणार आहे त्यासाठी.
अय, कुठे आली तू आज?
मी आले आज Adam and Eve family salon ulwe मध्ये आले, कारण की मला बऱ्याच दिवसापासून माझी स्वतःची सेल्फ सर्व्हिस करायची होती, त्यासाठी मी इथे आले. आणि इथे एक नंबर सर्व्हिस दिली जाते, जशी की तुम्ही हेअरची बोला, स्किनची, नेल्स, मेकअप जे पण काय ते सगळं इथं केलं जातं चांगल्या प्रकारे. आणि तुम्ही खरंच खरंच तुम्ही माझ्यावरती ट्रस्ट करा, जबरदस्त आहे हा सलून, एक नंबर आहे. मी तर बोलते ना, इथे तुम्हाला ना म्हणजे सकाळ ते रात्री या टायमात तुम्हाला जास्त रश भेटेल, पण जेव्हा तुम्ही दुपारी येता अपॉइंटमेंट बुक करून तेव्हा तुम्हाला आहे ना म्हणजे इतकी रश नसेल ना, तुम्हाला अजून प्रॉपर त्याच्यामध्ये भेटून जाईल, म्हणजे एक्स्ट्रा भेटून जाईल त्या टायमाला. आणि त्यांचा रेट पण जो आहे ना तो, तर आता माझा वॅक्स वगैरे करून झालेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी इथे करणार आहे जेल पॉलिश करणार आहे हाताला आणि पायाला दोन्ही पण. तर यांच्याकडे खूप सारे कलर्स आहेत, तर मला हे सिम्पलमध्ये करायचं म्हणून मी हा कॅटलॉग घेतला आहे. तर याच्यातले मी आता दोन कलर सिलेक्ट केलेत, ते तुम्हाला मी नंतर दाखवणार आहे, ब्लॉग कंटिन्यू बघा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे ना अजून खूप चांगले चांगले नेल्स आर्ट करून भेटतील. काय काय करता तुम्ही इथं? त्याच्यात तुम्हाला तसे पण ते करून देतील, हाताचे, पायाचे, आणि डिस्काउंटसुद्धा भेटेल, कारण की आता तुम्हाला म्हणजे फेस्टिवल ऑफर चालू आहे, तर स्किन, हेअर, नेल्स सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला ऑफर भेटणार, डिस्काउंट भेटणार आहे. तर तुम्ही या, जे कोणी जवळचे असेल नवी मुंबईचे त्यांनी तर नक्की या. मेसेज करा हवा तर मला इंस्टाग्रामला, मी तुम्हाला ॲड्रेस सेंड करून देते. ते माझं तुम्ही बघू शकता इथे जेल पॉलिश पण करून घेतले मी हाताची आणि पायाची पण केले मी इथे जेल पॉलिश. खूप सुंदर केलं, मला खूप जास्त सगळं आवडलं. तर मी काय तुम्हाला सांगते की तुम्ही इथे ना फेस्टिवल ऑफर चालू आहे, तुम्हाला ते दिसत असेल तर तुम्हाला पण जर काही करायचं असेल गणपतीपर्यंत तर तुम्ही इथे येऊन करू शकता. मी खाली इथे ना त्यांचा ॲड्रेस टाकून देते.
आणि रियांशीचं नाव घेतलं टेन पर्सेंट डिस्काउंट भेटणार तुझ्याकडून, ठीक आहे.
येस, हां. तर चला गाईज, आता बाहेर फिरून तर पाचशे रुपयाचा खर्च केलेच होते आम्ही, तर बोललो रेस्टॉरंटमध्ये खाण्यापेक्षा नवऱ्याच्या तोंडाची खुशी कशी येईल हा विचार मी केला आणि घेतला फक्त दहा रुपयाचा पनीर चिल्लीचा मसाला आणि विचार केला चला घरीच मी पाचशे रुपयाची पनीर चिल्ली फक्त दहा रुपयाच्या मसाल्यात बनवणार. तर चला तुम्हाला दाखवते मी आज करणार आहे.
पाचशे रुपये खर्च केले, पार्लरचा हिशोब पण लावणार तुझं. हा,
चला गाईज, तर आपण बनवूया दहा रुपयाची या चिंग्स सिक्रेटचा जो मसाला आहे पनीर चिल्लीचा, त्यापासून आपण बनवूया अडीचशे रुपये किंवा दोनशे ऐंशी रुपयेवाली हाफ का फुल पनीर चिल्ली.
म्हणजे आपण आपण चौघं खाऊ शकतो घरात.
हा, चौघं पाच जण खाऊ शकतो. चला तर तुम्हाला मी साहित्य दाखवते पनीर चिल्लीसाठी मी काय यूज करणार ते तुम्ही बघून घ्या. चला पटापट या. सगळ्यात पहिले आपण घेतले पनीर. पनीरचे मी असे क्यूब्स कट करून घेतले, तुम्ही कसे घेऊ शकता करून तुमच्या इच्छेनुसार. त्यानंतर इथे भाज्या घेतल्यात मिक्स, त्याच्यामध्ये फरसबी घेतले, गाजर आहे, हे पण गाजरच आहे, ते असे स्लाइस केले आणि असे पण केले होते. कांदा घेतलेला आहे आणि सिमला मिरची नव्हती म्हणून ती आपली भरायची जी मिरची असते ना फ्रायसाठी, ती अशी कट करून घेतली, ही पण खूप टेस्टी लागते. आणि मिरची कट करून घेतलेली आहे, लसूण घेतलेला आहे कट करून, थोडासा मैदा घेतलेला आहे आणि येस, आणि हा दहा रुपयावाला इन्स्टंट पनीर चिल्ली मसाला घेतलाय.
हे पण चायनीज मध्येच जाईल ना आपली रेसिपी. मसाला
म्हणजे हा जर घेतला तर आपल्याला काहीच टाकायची गरज लागत नाही. ओके, चलो स्टार्ट करते पटक से. तर गाईज मी तुम्हाला सांगते ना की तुम्ही जर हे पनीर आहे ना, जर आपण चिल्ली करतोय, चिल्लीच्या टायमाला आपल्याला ना पनीर किंवा चिकन आपण डीप फ्राय करून घेतो, ठीक आहे. तर या टायमाला तुम्ही ना हे सॉटे पण करू शकता, जसं की पॅनवरती, किंवा तुम्ही हे डायरेक्ट पण ऍड करू शकता जर करायचे असेल तर. पण माझ्या घरात सगळेजण खाणार म्हणून मी हे डीप फ्राय डीप फ्राय करते. ओके, आणि जर मी खात असेल तर मी असंच घेतलं असतं डायरेक्ट सगळं मिक्स करून.
डायरेक्ट खाल्लं असतं. हा, डाईटवाली तुझं बाई.
तर चला आपण पहिल्यांदा ना याची कोटिंग करूया. एकदम सिम्पल कोटिंग आहे, जास्त टेन्शन नाहीये. सगळ्यात पहिले आहे ना आपल्याला याच्यात पनीरचे तुकडे टाकून घेऊया, एकदम फास्ट.
फास्ट दाखवा,
ठीक आहे, फास्ट फास्ट म्हणजे जरा पाच सहा मिनिटं आठ मिनिटं जातीलच ना.
तर हल्ली लोकांना टाइम नसतो, माहिती ना तुला.
तर आपण ना पनीरचे क्यूब्स टाकून घेतले. आता याच्यावरती काय करायचं तुम्हाला मी दाखवते, कसं स्प्रिंकल करायचे गोष्टी. तर तर मी असं मीठ टाकते याच्यावरती.
मीठ
तुम्हाला पाहिजे तुम्ही लाल मसाला पण ऍड करू शकता. मला मीठ ऍड करायचं याच्यावरती, कारण पनीरमध्ये मीठ नसतं, ते खूप अळणी लागतं, बेचव लागतं, म्हणून काही लोक पनीर खात नाही. ठीक आहे, मीठ टाकल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये ना हा मैदा घेतलाय, तुम्ही कॉर्नफ्लोअर पण घेऊ शकता, पण मैदा मला ओके वाटतो म्हणून मैदा घ्यायचा आहे. आणि मैद्यामध्ये ना तुम्हाला असं हात न लावायचा, हात लावला तर पनीर ना तुटून जाईल, म्हणून आपण काय करूया ह्याला ना असं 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 करायचंय. ठीक आहे,
शपथ
टॉस करायचं असं बाउलमध्ये.
बस
<laughs> ओके, तर हे ना याच्याने ह्याला ना म्हणजे मैदा ना कमी पण लागेल आणि तो ना चिटकणार पण नाही आपल्या ह्याला तेलामध्ये. कारण कधी कधी आहे ना, म्हणजे कधी कधी मी माझंच सांगते तुम्हाला एक्सपिरियन्स, तुटत होता माझा पनीर, चिटकायचा, तर तो चिटकणार नाही आणि तुटणार पण नाही. तर आता मी हे असं मिक्स करून घेते, मग तुम्हाला मी दाखवते. आले याला लावून मस्तपैकी कोटिंग करून झाली अशी अशी. आणि मग आपल्याला ना ग डीप फ्रायसाठी ना तेल गरम करायचं चांगलं, आणि मग त्याच्यामध्ये एक एक करून आपल्याला ना पनीरचे जे क्यूब्स आहेत ते आपल्याला टाकून द्यायचे. मी एक एक करून यात टाकते. मी तेल जास्त पण हीटवर नाही ठेवलंय. आणि हे जे तेल आहे ना, हे भजीचं तेल आहे, तर घरातलं तेल आपण यूज करू शकतो, तीन चार काय पाच सहा वेळा पण करू शकतो.
यूज करू शकतो. बाहेर तर शंभर वेळा यूज करतो.
बाहेर तर शंभर वेळा यूज करतात, पण आपण घरामध्ये तीन चार वेळा यूज करू शकतो. मी तर बोलते ना, तेलाचा वेस्ट घालण्यापेक्षा ना काहीतरी घरात एक चांगली रेसिपी बनवायची, घरातले पण खुश होतील आणि आपलं तेल पण वेस्ट जाणार नाही.
आणि ज्यांचं नवीन लग्न झालं ना त्यांनी रियांशीला खरंच फॉलो करा. माझी
ओके, आला माझं बाळ. माझा बाळ तर सोडतच नाही आम्हाला, असंच पाहिजे तिघांचं प्रेम.
आणि आम्ही वेळ काढून तुमच्या ड्रेस दाखवत राहतो.
येस, तर हे आपण डीप फ्राय करून घेणार आहोत. आणि पनीरला जास्त वेळ फ्राय करायची गरज लागत नाही, ते लगेच फ्राय होतं. तर चला एक एक करून सगळे सोडते. माझा बच्चा आलाय, हा मग नंतर भेटूया आपण.
मग भेटू ना,
तर गाईज आता आपण आहे ना ह्याला डीप फ्राय करून घेतलेलं आहे. तुम्ही ह्याला तव्यावर पण करू शकता फ्राय. तर डीप फ्राय केल्यानंतर हे काढून घेते मी. त्याच्यानंतर मग तुम्हाला लगेचच मी दाखवते पनीरची चिल्ली कशी बनवायची इन्स्टंट. तर आपण आहे ना इथं आता काय करूया, बघा हे गाईज आपण आहेत ना पनीरचे पीस फ्राय करून घेतलेत आणि मस्त झालेत ते फ्राय. तर आता आपण करतोय चिल्लीची प्रोसेस. सगळ्यात पहिले आपण टाक येस लगेच लगेच सगळ्यात पहिले आपण टाकतो याच्यामध्ये लसूण.
की झटकट होईल ना.
तेल गरम केलंय, त्यात लसूण टाकायचे.
रेस्टॉरंट टाकू का चायनीजचं तुला?
चालेल मला.
अरे, मला खूप मेसेज येतात, वहिनी एवढं जेवण कसं भारी भारी बनवते, खायला कुठे.
हा ना. आणि मग लसूण टाकल्यानंतर मिरची टाकून द्यायची. या दोन गोष्टींनी एवढं छान फ्लेवर येतो ना, खूप सुंदर फ्लेवर येतो आणि टेस्ट तर एकच नंबर. चला गाईस, आता हे झालं याच्यामध्ये. आता आपण याच्यामध्ये टाकतो ही मिरची. ही सिमला मिरची नाहीये, ही हिला हिला सिमला मिरचीच बोलतात काय काय लोक, बट ही याच्यामध्ये आपण ही फ्राय वगैरे करतो ना, मिरची वडा बनवतो ना, ती मिरची आहे.
शिमला मिरची ना? शिमला मिरची नाही आहे? ओके.
तर ही पण टाकूया, खूप छान टेस्ट लागेल. तुम्ही एकदा ही मिरची पण ट्राय करून बघा. आणि कांदा टाकूया, सगळंच आपण टाकून देऊया आता. आणि हे बघा मी गाजर कसे कट केले, तर हे कसे कट केले तर तुम्हाला मी सांगते. आपला बटाटा सोलायचा असतं ना, त्याच्याने केले, मस्त वाटतात ना.
हां, त्याच्याने गेले का? हे वेगळं असं वाटतं हां.
आणि ही फरसबी तर मी हा आणि येस आणि फरसबी तर मी चाकूनेच कट केले.
विथ कटिंग अजून चांगलं लागतं ना, असं वाटतं रेस्टॉरंटमध्ये खातोय आपण.
तर आणि त्याच्यानंतर हे बाकीचे गाजर थोडे टाकून देऊया. आत्ता मेन तुम्हाला सांगते काय करायचं.
ओके.
ह्याच्यावरती ना पहिले आपण थोडं मीठ टाकूया. कारण का सांगते, कारण की मी पनीरमध्ये पण थोडंसं मीठ टाकलंय आणि जे मसाला मी यूज करणार आहे त्याच्यात हलका मीठ असू शकतो आहे पण पण हे मी भाजीसाठी टाकते मीठ.
ओके, खारट व्हायला नको ना. त्याच्यात पण असेल ना? खार खारं नको करू यार.
नाही, खार बिलकुल होणार नाही, टेन्शन घेऊ नको. चला तर आपण हे मिक्स करून घेऊया. मग ह्याला एक पाच मिनिटं ना थोडं शिजवूया या भाज्यांना. मग त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगते काय ऍड करायचं. तर आता ही भाजी आहे ना इथे थोडी शिजलेली आहे, जास्त शिजवायची नाही आहे आपल्याला. जसं मी तुम्हाला काल दाखवलं फ्राईड राईससाठी तसं सेम करायचंय. तर आता आपण करतोय मसाला यूज कसं तुम्हाला दाखवते. तर मसाला कट करायचा तो सगळ्यांना माहिती आहे, तरी पण मी सांगते. मसाला कट केला त्यानंतर आपल्याला काय करायचंय, एका वाटीमध्ये हा मसाला टाकून घ्यायचा नाही.
त्याच्यात टाकायचं, डायरेक्ट टाकायचं?
ओके, तर हा मसाला आहे ना ह्याच्यात काढला. आता मी याच्यामध्ये ना पाणी टाकायला सांगते तुम्हाला, जसं कारण की ही जी चिल्ली आहे ना थोडी तशी त्या टाईपचीच होणार आहे जी आपण खातो रेस्टॉरंटमध्ये तशी.
नाही टाकायचं.
ओके, तर ही
म्हणजे तुला श्रावणमध्ये तुला व्हेज रेसिपी पण येतात डब्बे?
येस, तुला काय वाटलं मला येत नाही? आम्ही लॉकडाऊन मध्ये एवढं सगळं शिकले ना की मी हॉटेल पण ओपन केलं असं चाललं असतं.
हम्म.
हम्म. तर आपण आहे ना हे मस्त याची ना एक अशी स्लरी बनवून घेऊया. ओके, हे बघा हे असं बनवून घेतलं का आपण ह्याच्यात असं टाकून द्यायचं. मी आता का टाकलं माहितीये का, कारण की पनीरचे तुकडे टाकले असेल नंतर हे टाकलं तर ते ना तुटले असते म्हणून.
का? म्हणजे हलवायचं, नॉर्मल हलवतो ना.
त्याच्यामध्ये अजून थोडं पाण्याची गरज आहे तसं तुम्ही घेऊ शकता. हे असं व्हायला पाहिजे. तुम्हाला जर असं वाटतं की तुम्हाला फ्राईड राईस सोबत खायचं तर तुम्ही याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी ऍड करून थोडंसं ग्रेव्ही टाईप करून घेऊ शकता. ओके, आता याच्यात आपण टाकतोय पनीरचे पीस. चला, वाव,
हम्म. मोठे मोठे काय कापले का तुम्ही?
असंच मला असं वाटलं की मोठे मोठे कापते, कारण की मी ठाण्याला खाल्ली होती एका हॉटेलमध्ये जिथे याच्यापेक्षा मोठे पीस होते. आपण कसे चौकोनमध्ये कापतो ना, तर हा, तर मी आता ह्या टाईपमध्ये जरा लांबडे कापले.
हम्म, चौकामध्ये वेगळं काहीतरी ना. आणि आपण इथे रायगडला खाल्लेलं.
पनीर साठ.
ते पनीर साठे होतं, ती रेसिपी तर मी नक्की शेअर करेन यांच्यासोबत. ती पण खूप छान होती ना, काय टेस्ट होती त्या रेसिपीला.
हा.
कोणी कोणी खाल्ले मला सांगा पनीर साठेची रेसिपी खाल्ली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. खोटं नाही बोलत, जाम भारी झाले, मस्त. तर मंडळी तुम्हाला ही माझी पनीर चिलीची रेसिपी कशी वाटली मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा, कारण की तुम्ही बघताना रेसिपी जरी दहा मिनिटाची असेल तरी पण तिला थोडासा कष्ट लागतात बनवण्यासाठी. तुम्हाला आवडले असेल तर प्लीज मला एक तुम्ही कमेंट करा, नेक्स्ट कोणती पाहिजे रेसिपी नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय.